Fadanvis आंच्या भेटीनंतर ramdas athavale बोलतायत, थेट जाऊयात.
त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे जो काही आमच्या मनामध्ये नाराजी होती ती नाराजी त्यांच्या वक्तव्यामुळं, त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आमची नाराजी दूर झालेली आहे. फक्त रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि दिलेला शब्द ते पाळतील अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे.
विधान परिषद जागा तुम्हाला मिळेल का? रासपचे जानकर आता लोकसभा लढणार आहेत, त्यांची विधान परिषद जागा रिक्त होऊ शकते जर ते निवडून आले तर?
हा तर हा तर आता एक त्यांच्याकडून आम्ही मागणी केलेली आहे की म्हणजे कोणाची जागा द्यायची किंवा नवीन जागा आली त्यावेळी द्यायची, तर आम्हाला ती पूर्ण सहा वर्षाची जागा हवी आहे. त्यामुळं कधी ती जागा द्यायची त्याचा विचार नक्की करतो असं ते म्हणालेले आहे.
त्यांचे जास्तीचे लाड होत आहेत का? कारण परिषद मिळाली, आता लोकसभेची जागाही दिली जाते. अविनाश मातेकर सारखे ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत, परिषदेवरती आता त्यांचा अधिकार असू शकतो का जानकरांच्या?
नाही नाही आता परिषद आता परिषद जी आहे ते आता जानकर हे आमचे मित्रच आहे, त्यांना परभणी जागा मिळालेली आहे. त्यांचा मला फोन आला होता, मी त्यांना फोन करून त्यांचं मी अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांच्या प्रचाराला मी जाणार आहे. आता ते मध्यंतरी शरद पवारांना भेटून आले होते, त्यामुळं देवेंद्र Fadanvis हे हुशार राजकारणी आहे, त्यामुळं त्यांनी तिकडे त्यांनी जाऊ नये म्हणून त्यांच्यासाठी परभणी जागा सोडण्यात आली. जर मी कदाचित शरद पवारांना भेटून आलो असतो तर कदाचित मला एक जागा सुटली असती, परंतु मी काही तसा प्रयत्न केला नाही, कारण मी प्रामाणिक माणूस आहे. मी ज्यांच्यासोबत जातो त्यांच्याशी प्रामाणिकपणे राहायचं ही माझी भूमिका असते आणि त्यामुळं मी काय असे डावपेच मी केले नाही.
सर सर
त्यामुळं जरी डावपेच केले नाही तरी आपल्याला जर काही कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर देशभरातला दलित समाज, बौद्ध समाज खुश होणार आहे आणि नक्की त्याचा विचार करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अ, सर अ, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की लवकरच भाजप विरोधी आघाडी जी आहे ते आम्ही जाहीर करणार आहोत.
मला वाटतं की भाजप विरोधी आघाडी जी आहे त्याची अनेक आघाडी आहेत, किती जरी आघाडी असल्या तरी त्यांची त्यांना पिछाडीवर टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जरी आघाडी अशा किती जरी आल्या तरी मोदी एवढे स्ट्रॉंग प्रधानमंत्री आहेत की अनेक आघाड्यांना पाठीमागे टाकून आम्हाला पुढं जायचं आहे. आणि सध्या इंडिया आघाडीच एक आहे, बाकीची दुसरी आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर बनवू शकतात. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचा मात्र महाविकास आघाडीने अपमान केलेला आहे. त्यांना अनेक आश्वासनं देऊन ती पाळली केली नाही. शिवसेनेने त्यांच्यासोबत सुरुवातीला युती केली, पण त्यांना एकदम बाजूला टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये न जाण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागतार्ह आहे आणि त्यांनी आता स्वबळावर लढावं अशी आमची भूमिका आहे. आणि जरी ते भाजपच्या विरुद्धमध्ये किती गेले तरी मी भाजपसोबत असल्यामुळं दलित मतं आहेत, बौद्ध मतं आहेत, ती मोठ्या संख्येनं बीजेपीला आणि आमच्या महाविकास आघाडीला मिळणार आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा प्रयत्न करावा, माझा प्रयत्न सुरू आहे.
ठीक आहे, thank you sir, thank you, thank you.
चला.
पाळतील असं ramdas athavale म्हणतायत आणि शिर्डीची जागा आम्हाला मिळेल अशी आशा आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.